कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत गेल्या 5 वर्षांपासून लोकप्रतिनिधी राजवट नाही. प्रशासकीय राजवटीत अधिकारी मनमानी पद्धतीने तिजोरीची उधळपट्टी करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तत्कालीन आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या कार्यकाळात कल्याण पश्चिमेतील संतोषी माता रस्त्यावरील कर्मयोग नावाच्या आयुक्त निवासस्थानावर तब्बल 50 लाख रुपयांची उधळपट्टी केल्याचं समोर आलंय. फर्निचर देखभाल बंगल्यातील बगीचा फुलवण्यासाठी जनता तिजोरीतून कोट्यावधींचा अपव्यय करण्यात आल्याचा आरोप आहे. यामध्ये फक्त बगीचा फुलवण्यासाठीच 8,50,000 रुपयांचा खर्च करण्यात आलाय. आयुक्त जाखड यांच्या काळात बांधकाम विभागाने अनेक कामांवर जादा खर्च केल्याची चर्चा होती, मात्र त्याची माहिती बाहेर येत नव्हती. जाखड यांच्या बदलीनंतर हा संपूर्ण प्रकार प्रकाशात आलाय. या प्रकरणाची चौकशी करून तत्कालीन शहर अभियंता तसेच विद्यमान शहर अभियंता अनिता परदेशी यांना जबाबदार धरण्याची आणि त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी माहिती कार्यकर्ते मनोज कुलकर्णी यांनी आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडे केले. या उधळपट्टीमुळे पुन्हा एकदा लोकप्रतिनिधींच्या अनुपस्थितीत प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. The police news bureau, Kalyan Dombivli.